श्री गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. नियमित तारखेपूर्वीच वेतन व निवृत्तीवेतन त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. या निर्णयानुसार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्व अधिकारी कर्मचारी व निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचं वेतन तसेच निवृत्तीवेतन बँक खात्यात जमा करण्यात येईल, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. राज्य शासनाच्या निर्णयामुळे कर्मचारी वर्ग आणि निवृत्त व्यक्तींना श्री गणेशोत्सव आनंदात साजरा करण्यासाठी आर्थिक सूट मिळणार असून उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना सांगेन की आपल्याला माहिती आहे की आज तारीख आहे पंचवीस आणि सत्तावीस तारखेला गणरायाचं आगमन होतंय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि ते आगमन होत असताना आम्ही दर महिन्याला पगार जो करतो, वेतन जे देतो, पेन्शन जे देतो, ते एक सप्टेंबरला देत असतो. म्हणजे ऑगस्ट महिना संपला की एक सप्टेंबरला देतो, सप्टेंबर महिना संपला की एक ऑक्टोबरला सप्टेंबर महिन्याचं वेतन देत असतो. निवृत्ती वेतन असेल किंवा वेतन असेल. पण यावेळेस आम्ही गणेशोत्सवापूर्वी म्हणजेच उद्याच वेतन देण्याच्या बद्दलचा जी आर काढलेला आहे. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम जे वेतन महाराष्ट्र सरकारकडनं दिलं जातं अधिकाऱ्यांना, काम कर्मचाऱ्यांना, तसंच निवृत्ती वेतन दिलं जातं जे आमचे पेन्शनधारक आहेत आणि कुटुंब निवृत्ती वेतन, हे सगळं आजच्या तारखेला म्हणजे सव्वीस तारखेला हे त्यांच्या त्यांच्या अकाउंटला जाईल आणि तशा पद्धतीचा जी आर आम्ही वित्त विभागाने काढलेला आहे.